नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. आज मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लोणावळा नगरपरिषदेत लोकसभा निवडणूक आचारसंहिताबाबत सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी अशोक साबळे, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सुहास जगताप, उपमुख्याधिकारी शरद कुलकर्णी, वडगाव येथील सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी निवडणुकीसाठी वाहन परवाना, उमेदवारांचे तात्पुरते संपर्क कार्यालय परवानगी, हॅलिपॅड लँडिंग परवाना याबाबत तसेच प्रचारासाठी वेळ, प्रचार फेरी, कोपरा सभा, झेंडे, सभा मैदान, आचारसंहिता काळात काय करावे आणि काय करू नये याबाबत माहिती तसेच लोकसभा क्षेत्रासाठी थेट जिल्हाधिकारी कार्यालय तर विधानसभा क्षेत्रासाठी प्रांत कार्यालय आणि वडगाव येथील कार्यालयातील कार्यप्रणालीबाबत माहिती दिली आणि या काळात साजरे होणारे सण यात शिवजयंती, पाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती याबाबत देखील माहिती सांगण्यात आली. यावेळी सर्व पक्षीय अध्यक्ष, पालिका कर्मचारी, पोलीस कर्मचारी, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
जातं, त्याला मॉनिटर करतं. तर त्याच्यामध्ये तुम्ही ज्या बातम्या देणार आहात तर ते बातम्यांचं स्वरूप हे ज्याला आपण पेड न्यूज म्हणतो, तर त्या स्वरूपामध्ये फक्त मीडियाकडून जे आहे तर त्या बातम्या जाणं हे जे आहे ते अपेक्षित नाही. अन्यथा तो सुद्धा खर्च जो आहे तो संबंधित परत उमेदवारांच्या खर्चामध्ये लावला जातो. अर्थात ह्याचा निर्णय जो आहे तर तो दोन ठिकाणच्या टीम्स, एक जिल्हाधिकारी महोदय त्यांच्या कार्यालयातली एक टीम आणि वडगावला आर ओ ऑफिस तिथे एक जी टीम आहे तर त्यांच्याकडे हे सगळं दिवसभरामध्ये पाठवलं जातं आणि त्यांच्याकडून तो निर्णय जो आहे तो तो कळवला जातो. आर ओ साहेबांच्याकडे त्याच्याबाबतचं रिपोर्टिंग होतं आणि तिथे मग जर निर्णय झाला तर मग तशा स्वरूपाचं एक कम्युनिकेशन जे आहे तर ते सुरू होतं. त्यामुळे ढोबळ मनानं फक्त मी एवढंच सांगतो की जे पण वार्तांकन आहे तुम्ही तर ऑलरेडी एवढ्या इलेक्शनमध्ये वार्तांकन मीडिया तर करतच आहे, फक्त तो पेड न्यूज सारखा जो आहे तर तो प्रकार फक्त त्यांच्या निदर्शनात जर नाही आला तर पूर्णपणे तुमचं वार्तांकन हे कंटिन्यू सुरूच राहणार आहे संपूर्ण मीडियावर. आणि आणखी जरी काही तुम्हाला शंका असेल तरी वडगावला जे कंट्रोलिंग ऑफिसर आहेत या संदर्भात, फक्त मीडिया संदर्भात, तर आपण त्यांच्याशी सुद्धा याबाबत सविस्तर चर्चा जी आहे ते करू शकता, कारण त्यांना आलेल्या गाईडलाईन्स या वेगळ्या आहेत. त्याबाबत मी किंवा आर एन टी साहेब किंवा इतर ए बी डी ओ साहेब हे तुम्हाला तेवढं चांगलं मार्गदर्शन सविस्तर जे आहे तर ते कदाचित करू शकणार नाही. त्यामुळे मीडियाचे जे आहेत तर आणि प्रत्येक वेळेला काय दक्षता वगैरे काय छापताना घ्यायच्या तर हे आपण आणि आपल्या ज्या काही ॲडिशन्स वगैरे केलेल्या आहेत त्या नागरिकांपर्यंत किंवा आपल्या वोटर्सपर्यंत पोहोचाव्या असा एक उद्देश असतो.
त्या अनुषंगाने आता शनिवारी आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे ए आर ओ आणि आपले सन्माननीय प्रांतसाहेब यांनी सर्व विभागातील अधिकाऱ्यांची एक बैठक वडगावला घेतलेली होती इलेक्शनच्या अनुषंगाने. त्यामध्ये सुद्धा त्यांनी बऱ्याचशा सूचना आचारसंहितेच्या पालनाच्या अनुषंगाने सर्व विभागांना दिल्या. त्यावेळेस पी आय साहेब आणि आम्ही दोघेही बैठकीला होतो. आम्ही एक रिक्वेस्ट केली त्यांना की सर, आपल्या ऑफिसच्या इथे आचारसंहितेचे जे कामकाज पाहणारे अधिकारी आहेत तर ते अधिकारी एक दिवस आम्हाला उपलब्ध करून द्यावेत, जेणेकरून आम्हाला लोणावळा शहरामधील राजकीय जे प्रतिनिधी आहेत, सन्मान्य पदाधिकारी आहेत, मीडिया आहे, तर यांच्या समक्ष एक बैठक घेऊन त्यांच्या शंकांचं जे आहे ते निरसन आम्हाला करता येईल, यासाठी आम्ही एक रिक्वेस्ट केली. सरांनी लगेच ते रिक्वेस्ट मान्य करून आज त्या त्याप्रमाणे त्यांनी त्यांचे दोन सन्माननीय अधिकारी, जबाबदार अधिकारी जे आचारसंहितेशी संबंधित कामकाज पाहतात, तर त्यांना आज आपल्याकडे पाठवलेलं आहे. तर थोडक्यात एक रूपरेषा आचारसंहितेची ते सांगतील. त्यानंतर मीडियाचे प्रतिनिधी, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांना आचारसंहितेच्या अनुषंगाने किंवा आचारसंहितेच्या पालनाच्या अनुषंगाने जे काही प्रश्न असतील तर ते त्यांनी विचारावेत. त्याचं आयोगाच्या गाईडलाईनप्रमाणे उत्तर देण्याचा आम्ही सर्वच जण प्रयत्न करू. आणि आज या ठिकाणी ज्या सूचना दिल्या जातील आणि वरिष्ठ कार्यालयाकडून किंवा माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडून जे लेखी आदेश आपल्याला जे पारित झालेले आहेत तर ते सुद्धा आज आपण समजावून घेणार आहोत आणि त्याप्रमाणे कार्यवाही करून आपण आदर्श आचारसंहितेचं पालन जे आहे तर ते पालन होईल याच्यासाठी सर्वच जण प्रयत्न करणार आहोत. महत्त्वाचा विषय आपल्या परमिशन्सचा आहे, तर त्या परमिशनसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जी प्रक्रिया किंवा जे लेखी आदेश काढून प्रत्येक विभागाला जी जबाबदारी नेमून दिलेली आहे ते सुद्धा आम्ही त्याची सुद्धा आम्ही तुम्हाला कल्पना देणार आहोत. आणि त्याप्रमाणे आपण आता निवडणुकीच्या दरम्यान जे आहे तर ते कामकाज आपण करणार आहोत. तर मी पुन्हा एकदा खास वडगाववरून आपल्या सभेसाठी उपस्थित असलेले अधिकारी यांचं लोणावळा नगर परिषदेच्या वतीने मी स्वागत करतो आणि आपण आजच्या बैठकीला सुरुवात करूया असं मी साहेबांना विनंती करतो.
निवासी नायब तहसीलदार, तहसील कार्यालय वडगाव मावळ. आचारसंहितेचे आपले जे दोनशे चार मावळ विधानसभासाठी जे प्रमुख म्हणून नेमलेले आहेत आपण बी डी ओ साहेबां सुधीर भागवत यांना नेमणूक केलेली, परंतु भागवत साहेबांकडे दोन चार्ज आहेत, मुळशीचा पण आहे आणि मावळचा पण आहे. तर त्याच्यामध्ये आपण आपले ए बी डी ओ साहेब आहेत आणि पंचायत समितीचा स्टाफ आहे, ते सर्व हे कामकाज आपले पाहणार आहेत. तर एक सरांनी आता मुख्याधिकारी साहेबांनी बऱ्याच गोष्टीबाबत सूचना दिली. आजची मीटिंग कशासाठी आहे, परत आपण पॉलिटिकल पार्टीजला आपल्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण काय काय गोष्टी राबवणार आहोत, आचारसंहितेचे स्वरूप कसं असणार आहे किंवा काही परवानग्या वगैरे हव्या असतील तर त्याच्या बाबतीत काय करायचं किंवा तुमच्या मनातले जर काही शंका कुशंका असतील याच्यासाठी आपण खरं तर आज इथं लोणावळ्यामध्ये बैठक आज बोलवलेली आहे. सदर बैठकीसाठी संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी पण उपस्थित आहेत. तर सी ओ साहेबांनी जसं मला सांगितलं की आता आचारसंहितेच्या बाबतीमध्ये सांगावं, थोडंसं मी एक इलेक्शन प्रोसेसमधला माणूस म्हणून मी सगळ्याच गोष्टी तुम्हाला थोड्या थोड्या जेवढ्या मला माहिती आहे तेवढ्या मी तुम्हाला सांगतो. आपली जी मावळ लोकसभा कॉन्स्टिट्युन्सी आहे त्याचे आपले निवडणूक निर्णय अधिकारी कोण आहे ते सर्वांना माहीत असेल तरी पण मी सांगतो. दीपक सिंगला साहेब पी एम आर डी एचे जे अतिरिक्त आयुक्त आहेत ते रिटर्निंग ऑफिसर म्हणून कामकाज पाहणार आहेत. मावळ पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीच्या अंतर्गत मावळ विधानसभा मतदारसंघ येतो, त्याचा क्रमांक आहे दोनशे चार. तर दोनशे चार मावळ विधानसभा मतदारसंघाकरिता ए आर ओ म्हणजे सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून आपले सुरेंद्रजी नवले साहेब जे प्रांताधिकारी आहेत ते कामकाज पाहणार आहेत. तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना पण खाली सहाय्यक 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 निवडणूक अधिकारी असतो, त्याला ए आर ओ म्हणतो आपण, ते आपले विक्रमजी देशमुख साहेब आहेत. तर अशी ही निवडणुकीची आपली टीम आहे आणि यांच्या अंतर्गत ज्या पण काही वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या कामकाज करायचे आहेत त्याच्यासाठी वेगवेगळे नोडल ऑफिसर्स आपण नेमलेले आहेत. तर बाकीचे नोडल ऑफिसर जे आहेत ते इलेक्शन रिलेटेड कामकाज करणार आहेत, परंतु जिथे पब्लिक किंवा उमेदवार किंवा राजकीय पक्ष आणि यांचा संबंध येणार आहे असे एक दोन तीन कक्ष आहेत की त्याची तुम्हाला माहिती असायला हवी. तर तुम्ही त्या गोष्ट एक एक खिडकी योजनेचं तर साहेबांनी आता सांगितलेलं आहे की राजकीय पक्ष असू द्या, उमेदवार असू द्या, यांना जर काही परवानग्या वगैरे घ्यायच्या असतील, काही कार्यक्रम आचारसंहितेच्या अनुषंगाने करायचे असतील किंवा काही प्रचाराचं त्यांना कुठल्या गोष्टीची परवानगी हवी असेल तर आपण वन विंडो सिस्टीम म्हणजे वन विंडो आपण एक खिडकी योजना आपण पंचायत समिती आपली जी आहे मावळची तिथे आपण कार्यान्वित केलेली आहे आणि त्याचे प्रमुख आहेत विशाल कोतागडे म्हणून, आपले C D P O C D P O आहेत विशाल कोतागडे हे त्याचे प्रमुख आहेत. त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो. तर जे तुम्हाला परवानग्या वगैरे बाबतीमध्ये ज्या पण काही गोष्टी असतील आणि माहिती हवी असेल तर आपण एक खिडकी चा कक्ष तयार केलेला आहे आणि त्याचे प्रमुख आहेत विशाल कोतागडे. त्यांचा नंबर आहे eight four four six five two three three seven two. तर हे ते प्रमुख आहेत यांच्या eight four four six five two three three seven two हे जे साहेब आहेत यांच्या अध्यक्षतेखाली ती कमिटी असणार आहे आणि त्याच्यामध्ये जसं आता साहेबांनी सांगितलं की आर टी ओचा प्रतिनिधी असणार आहे, पोलीस विभागाचा प्रतिनिधी असणार आहे, नगर परिषदेचे तिथे प्रतिनिधी असणार आहे. म्हणजेच तुम्हाला जर एखादी परवानगी हवी असेल तर परवानगीसाठी जो आवश्यक तिथे जो माणूस आहे तो तिथेच बसलेला उमेदवार किंवा त्याचे प्रतिनिधी म्हणून, किंवा जर तुम्हाला ॲप यूज करण्या करण्याला जमत नसेल तर तुम्ही ऑफलाईन पण अर्ज देऊ शकता. ऑफलाईन अर्ज दिल्यानंतर आम्ही त्याची ती परवानगीचे कागदपत्र सगळे पूर्तता करून आमच्यातर्फे आम्ही ते ऑनलाईन करू, म्हणजे एक खिडकीचा कक्ष तो करणार आहे.
त्याबरोबरच मतदार मदत कक्ष पण आपण तयार केलेला आहे तहसील ऑफिसमध्ये. तुम्हाला तुमच्या मतदार यादीमधलं नाव शोधायचं असेल किंवा तुम्हाला नाव सापडत नसेल किंवा तुमचं कुठे केंद्र आहे किंवा तुमच्या खोलीचा क्रमांक काय आहे त्याच्यामधला, म्हणजे या सगळ्या गोष्टी मतदार यादीच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला माहिती घ्यायचं असेल तेही आम्ही तिथे तयार केले आहेत. म्हणजे हे दोन कक्ष मी का सांगतो, कारण की याच्यामध्ये तुम्ही आणि आम्ही दोघं इन्व्हॉल्व आहेत. तर मतदार मदत कक्ष पण
साहेब, आता आमची मिरवणूक आहे, पाच हजार गाड्या आहेत सर. आमची मिरवणूक आहे पाडव्याला.
मी रोडवरून चालू आहे, रोडवर तुम्हाला एकटा जात असेल तुम्ही, तुम्हाला कोणीच ऑब्स्ट्रक्ट हे करणार तुम्हाला बांधणार नाही.
मिरवणूक कशी काय एकटी काढ?
परंतु जर समजा तुम्हाला रॅली घ्यायची, काय सार्वजनिक कार्यक्रम करायचा आहे, ठीक आहे, तुम्ही परवानगी नाही घेतली, परंतु जर उद्या त्याचा राजकीय व्यासपीठ जर कोणी वापर झाला तर मात्र अडचणीत तुम्ही यायचा परत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे.
तुम्हाला सांगणं शक्य नाही, परंतु मी थोडक्यात आपल्याला हे करतो की मीडियामध्ये ज्या पण न्यूज दिल्या जाणार आहेत तर त्याच्यासाठी सुद्धा एक कक्ष स्वतंत्र आर ओ ऑफिसला म्हणजे आपलं वडगावला एक कार्यरत आहे. संपूर्ण दिवसभरामध्ये जे वार्तांकन होतं सर्व मीडियाचं, इलेक्ट्रॉनिक आणि आपलं प्रिंट मीडिया, तर त्याच्यासाठी चिकित्सा करणारी किंवा एक मॉनिटर करणारी एक कमिटी जी आहे त्याच्यामध्ये एक तीन चार अधिकारी नेमलेले असतात आणि ते कंटिन्युअसली तुम्ही जे वार्तांकन करता आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जे दाखवलं जातं त्याला मॉनिटर करतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही ज्या बातम्या देणार आहात तर ते बातम्याचं स्वरूप हे ज्याला आपण पेड न्यूज म्हणतो, तर त्या स्वरूपामध्ये फक्त मीडियाकडून जे आहे तर त्या बातम्या जाणं हे जे आहे ते अपेक्षित नाही. अन्यथा तो सुद्धा खर्च जो आहे तो संबंधित परत उमेदवारांच्या खर्चामध्ये लावला जातो. अर्थात ह्याचा निर्णय जो आहे तर तो दोन ठिकाणच्या टीम्स, एक जिल्हाधिकारी महोदय त्यांच्या कार्यालयातली एक टीम आणि वडगावला आर ओ ऑफिस तिथे एक जी टीम आहे तर त्यांच्याकडे हे सगळं दिवसभरामध्ये पाठवलं जातं आणि त्यांच्याकडून तो निर्णय जो आहे तो तो कळवला जातो. आर ओ साहेबांच्याकडे त्याच्याबाबतचं रिपोर्टिंग होतं आणि तिथे मग जर निर्णय झाला तर मग तशा स्वरूपाचं एक कम्युनिकेशन जे आहे तर ते सुरू होतं. त्यामुळे ढोबळ मनानं फक्त मी एवढंच सांगतो की जे पण वार्तांकन आहे तुम्ही तर ऑलरेडी एवढ्या इलेक्शनमध्ये वार्तांकन मीडियाचं नाही नाही फक्त जस्ट दाखवायचं त्यांना. नमस्कार. आज लोणावळा नगर परिषद येथे लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेसंदर्भात सर्व राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, मीडियाचे प्रतिनिधी आणि इतर नागरिक यांच्यासाठी एक बैठक आयोजित केलेली होती. बैठकीला आपल्या शहराचे सन्माननीय पी आय साहेब, त्यानंतर वडगावचे वडगाव तहसील कार्यालयाचे आर एन टी साहेब, श्री तळेकर साहेब, त्याच्यानंतर ए बी डी ओ साहेब हे आवर्जून उपस्थित राहिलेले होते. या बैठकीमध्ये राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि इतर सर्व उपस्थित मीडिया तर यांना आचारसंहितेमध्ये आयोगानं ज्या सूचना दिलेल्या आहेत तर त्या अनुषंगाने ज्या शंका होत्या तर त्या त्यांनी विचारल्या आणि त्या सर्व शंकांना समाधानकारकपणे सर्वच अधिकाऱ्यांनी आज उत्तर देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये महत्त्वाचा भाग असा होता की नेमकं निवडणुकीची आदर्श आचारसंहिता सुरू असतानाच इथे ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणावर उरूस किंवा यात्रा, त्यातच जयंतीचे जे कार्यक्रम आहेत तर ते सुद्धा आलेले आहेत. मग त्याच्या नेमक्या परवानग्या कुठून घेतल्या जाणार किंवा कोणतं प्राधिकरण त्याला परवानगी देणार, मग त्या परवानगींसाठी लोणावळा शहरामध्ये मिळणार का वडगावमध्ये त्या परवानग्या घ्यायला जावं लागणार, अशा स्वरूपाचं थोडंसं जे प्रश्न होते तर ते बऱ्याचशा पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये होते. तर त्या अनुषंगाने आज तळेकर साहेबांनी स्पष्टपणे त्याच्यामध्ये असं आपल्याला कळव कळवलेलं आहे की ज्या धार्मिक कार्यक्रमांच्या रिलेटेड ज्या काही परमिशन्स वगैरे आहेत तर त्या लोणावळा नगर परिषद हद्दीमध्ये पूर्वीप्रमाणेच दिल्या जाणार आहेत. त्याच्यासाठी कोणालाही वडगाव येथे जाण्याची आवश्यकता नाही. आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या राजकीय पक्षांना किंवा त्यांच्या उमेदवारांना ज्या परवानग्या द्यायच्या आहेत तर त्या परवानग्या मात्र आपल्या सन्माननीय आर ओ साहेबांचं जे ऑफिस आहे आणि त्या ठिकाणी जो एक खिडकी कक्ष तयार करण्यात आलेला आहे त्या ठिकाणावरूनच त्या परवानग्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. पण त्याबरोबरच त्यांनी अजून एक मुद्दा महत्त्वपूर्ण असा आपल्या निदर्शनास आणून दिला, तो म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये डिफेसमेंट ॲक्ट जो आहे तर तो लागू आहे, त्याची अंमलबजावणी स्ट्रिक्टली केली जाते. त्यामुळे कोणत्याही नागरिकाला किंवा कोणतेही राजकीय प्रतिनिधी असतील हे असतील तर त्यांना कोणत्याही प्रकारचं जर पोस्टर, बॅनर, झेंडे हे जर लावायचे असतील तर त्याची सुद्धा परवानगी जी आहे तर त्यांनी निवडणुकीचा भाग सोडून जर त्यांना या परवानग्या घ्यायच्या असतील तर ते एल एम सीमधून लोणावळा नगर परिषद परिषद कार्यालयामधून देता येतील. आणि निवडणुकीशी रिलेटेड ज्या परमिशन्स असतील तर त्या सर्व वडगाव येथून ज्या आहेत तर त्या दिल्या जाणार आहेत. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचं कसलंही कन्फ्युजन हे नागरिकांनी किंवा उत्सव साजरा करणारे जे संस्था असतील किंवा ट्रस्टी असतील तर त्यांनी करून घेऊ नये. आणि त्याबाबत त्यांना जर आणखी काही जर माहितीची जर आवश्यकता जर राहिली तर ती आम्ही वेळोवेळी त्यांना देऊ. त्यामुळे परमिशन्समध्ये किंवा उत्सव साजरा करण्यामध्ये किंवा जयंतीच्या कार्यक्रमामध्ये आदर्श आचारसंहितेच्या कालावधीमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारची बाधा जी आहे ते येणार नाही. आणि आपण सर्वांनी या सर्व परवानग्या घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते उत्सव जे आहेत तर ते साजरे करावेत. आणि ते साजरे करत असताना आपण माननीय आयोगाची जी आदर्श आचारसंहिता आहे तर त्याचं कुठेही उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे असं सर्वांनीच आव्हान नागरिकांना केलेलं आहे. आणि आम्हाला सर्वांना अशी अपेक्षा आहे की लोणावळा शहरामध्ये या सर्व आदर्श आचारसंहितेमधल्या सर्व मुद्द्यांचं पालन जे आहे ते आम्ही चांगल्या पद्धतीनं करू. धन्यवाद. Thank you.